चला जेजुरीला जाऊ, चला जेजुरीला जाऊ असं गाणं बोलत बोलत आम्ही आलो जेजुरीला. हे आमचं ट्रिपचं शेवटचं ठिकाण आणि शेवटचं दर्शन.
हा इथे उभ्या आहेत बघ. हा इथं बघ.
या नवीन जोडप्यासाठीच आम्ही जेजुरीसाठी आलो. बघूया आमचं जेजुरीचं दर्शन कशा प्रकारे होते.
आला. घालतात ते काय? सोनू जा पुढे, जा पुढे, जा पुढे जा. सोनू जा पुढे, जा पुढे, जा पुढे जा. थांब थांब. हा चल. जा वरती. बस बस. आता पण नाचत.
जाम धरा पडशील.
खंडोबाच्या नावानं.
चांगलं या.
चांगलं.
मी सांगाल तेव्हा उडवा. हा.
एक साईडने चालू आहे, अनुभवचे माणसं आहे तिकडं.
जय मल्हार.
ए एअरपोर्ट एअरपोर्ट जय मल्हार.
जय मल्हार. हा याचा भाई उडाला. हा मी काढ. हा उडवा.
येलकोट येलकोट.
येलकोट येलकोट. जय मल्हार, जय मल्हार. येलकोट उडालेला आहे.
येलकोट येलकोट.
जय मल्हार. हा हा
थांब थांब. झाला का?
उडू तर
जाऊ का? ए हॅलो, दुसरीकडे जा उडवायला.
हा उडव. येलकोट येलकोट
येलकोट येलकोट.
उडव.
अशा आम्ही सगळ्यांनी भंडारे उडवले आणि आम्ही गड उतार झालो. थोडीशी शॉपिंग केली. अशा तऱ्हेने आमची ट्रिप समाप्त झाली आणि थोडी शॉपिंग करून आम्ही निघालो आमच्या घरी. यावेळेस जेजुरीला एकटी आली होती घरातल्यांसोबत. देवा, तुझ्याकडे एकच मागणं असेल, पुढच्या वर्षी मला जोडीने घेऊन ये. बस, bye bye, good bye, bye bye माणसानू.